आषाढी यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाची महिनाभरापासून तयारी सुरू आहे. मात्र शुभम ज्ञानेश्वर पावले, वय 27, राहणार बेळगाव या तरुण भाविकाचा चंद्रभागेत बुडून मृत्यू झाला. तरीही चंद्रभागा नदीपात्राजवळ उभे असलेल्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याची खंत त्या तरुणाच्या भावाने व्यक्त केली. यामुळे यात्रेपूर्वीच आपत्ती व्यवस्थापनाचा बोजवारा उडाला आहे. बेळगाव येथील शुभम पावले, वैजनाथ पावले, हेमंत चौगुले, गजानन जाधव, भारत पाटील, हनुमंत मगनाईक, अमित पवार या सर्वांनी मिळून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात ते आले होते. त्यांनी गाडी पार्क केली. त्यानंतर शुभम पावले हा पुंडलिक मंदिराकडे गेला. इतर 6 जण स्वच्छतागृहाकडे गेले. त्यानंतर चंद्रभागा नदीपात्राजवळ असणाऱ्या पुंडलिक मंदिराजवळ शुभम पावले यांनी उडी मारली. मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून त्याचा मृत्यू झाला. 4 तासांच्या शोधकार्यानंतर शुभमचा मृतदेह सापडला. आदिवासी महादेव कोळी समाजातील युवक विठ्ठल अधटराव, उत्तम पनसंडे, ओंकार संगीतराव, सचिन कोळी यांनी त्याचा मृतदेह शोधून पोलिसांच्या ताब्यात दिला. माहिती मिळताच आमदार समाधान आवताडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. आपत्ती व्यवस्थापनाचे पथक ॲक्टिव्ह नसून याकडे आपण लक्ष द्यावे, तसेच आदिवासी महादेव कोळी समाजातील युवक चांगल्या पद्धतीने पोहतात, त्यांची रेस्क्यू टीममध्ये कायमस्वरूपी नेमणूक करण्यात यावी अशा सूचना केल्या. माझा भाऊ शुभम नदीपात्रात गेला. तो चंद्रभागेत पोहत असताना बुडू लागला. त्या ठिकाणी अग्निशमनची गाडी होती, परंतु त्यातील एकही कर्मचारी शुभमला वाचवण्यासाठी पुढे गेला नाही. तसेच पंढरपूर तालुक्यातील स्थानिक नेत्याला फोन केल्यानंतर माझ्या भावाला शोधण्यासाठी यंत्रणा धावपळ करू लागली, याची मला खंत वाटत आहे, असे मृत शुभमचा भाऊ वैजनाथ पावले याने सांगितले.